अंजनेरी किल्ला हनुमान जन्मभूमीचे ऐतिहासिक रहस्य. भगवान हनुमान. अंजनेरीचा इतिहास हा प्रामुख्याने भगवान हनुमानांशी संबंधित आहे. जन्मस्थान. अंजनेरी नाशिक जिल्ह्यातील एक महत्त्वाचा किल्ला असून तो हनुमानांचे जन्मस्थान म्हणून ओळखला जातो. ऐतिहासिक महत्त्व. अंजनेरी किल्ल्याचे ऐतिहासिक महत्त्व आणि विशेषता काय आहे हे जाणून घ्या. तपश्चर्या. अंजनेरी डोंगरास हनुमान जन्मस्थानामुळे विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. या डोंगरावर अंजनी मातेने तपश्चर्या केली आणि हनुमानांचा जन्म झाला अशी धार्मिक मान्यता आहे. नाशिक त्र्यंबकेश्वर. अंजनेरी हा नाशिक त्र्यंबकेश्वर रांगेतील एक किल्ला आहे. हा किल्ला नाशिक जिल्ह्यातील एक महत्त्वाचा ऐतिहासिक स्थळ म्हणून ओळखला जातो. पौराणिक कथा. अंजनेरीच्या डोंगराशी अनेक पौराणिक कथा जोडलेल्या आहेत. या कथांनुसार अंजनी माता आणि पवनदेवांचा पुत्र हनुमान या डोंगरावर जन्माला आला असे सांगितले जाते. आकर्षक ठिकाण. अंजनेरी किल्ला पर्यटकांसाठी एक आकर्षक ठिकाण आहे. या डोंगरावर ट्रेकिंगसाठी अनेक मार्ग आहेत. वनस्पती. अंजनेरी डोंगरावर विविध प्रकारच्या वनस्पती आहेत, ज्यामुळे ते एक जैवविविधता केंद्र म्हणूनही ओळखले जाते. सुंदर दृश्य. अंजनेरी किल्ल्याच्या पठारावरून आसपासचे सुंदर दृश्य खूप सुंदर दिसते. विशेषतः वैतरणा, गंगापूर, मुकणे, दारणा, कश्यपी व गौतमी गोदावरी धरणांचा विस्तार पाहण्यासारखा आहे.